छत्रपती संभाजीनगर शहरातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 17 वर्षाची पोरगी होती आणि या 17 वर्षाच्या पोरीमागं एक 22 वर्षाचं पोरगं हातपाय धुवून लागलेलं होतं. ते तिच्या मागं मागं फिरत होतं, पुढं पुढं फिरत होतं आणि तिला पटवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयत्नसुद्धा करत होतं. अखेर तिच्या मागं मागं पुढं पुढं फिरून त्या पोरानं त्या पोरीला पटवलं, म्हणजे स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि तिला गोड गोड बोलून वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासनं दिले. मग आता ती जी पोरगी आहे त्या 22 वर्षीय पोराच्या प्रेमात पडली होती आणि त्यानं तिला पटवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले होते. मग आता तिचं जे प्रेम प्रकरण आहे त्या प्रेम प्रकरणामुळं त्या पोरीचं कॉलेज होत नव्हतं, ती कॉलेजला जात नव्हती, तिचा अभ्यास होत नव्हता. म्हणून या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या पोरीच्या घरीसुद्धा समजली होती. म्हणून त्या पोरीनं आता आईवडिलांचं ऐकलं आणि त्या पोरासोबत बोलणं तिनं कमी केलं. ती त्या पोराला बोलत नव्हती, काही नव्हती, त्याच्यासोबतचं बोलणं तिनं कमी करून टाकलं. मग आता पोरीचं इथं शिक्षण होत नाही म्हणून त्या पोरीच्या आईवडिलांनी त्या पोरीला थेट पुण्याला मावशीच्या घरी पाठवलं आणि काही दिवस मावशीच्या घरी राहिल्यानंतर एक दिवस ती पोरगी पुण्यावरून थेट पुन्हा वापस छत्रपती संभाजीनगरला आली आणि तिच्या मावस बहिणीसोबत एका ठिकाणी परिसरामध्ये फिरू लागली. मग फिरत असताना त्या ठिकाणी तिचा जो प्रियकर होता तो प्रियकर पुन्हा त्या पोरीच्या मागं लागला, तिचा पाठलाग करू लागला आणि पाठलाग करत त्यानं थेट तिचा हात धरला आणि तिला माझ्यासोबत चल असं तो म्हणला. तिनं सुरुवातीला विरोध केला, मी तुझ्यासोबत येणार नाही, मला तुला बोलायचं नाही असं थेट त्या पोराला सांगितलं. तेव्हा त्यानं थेट तिच्या कानशिलात मारली, जर तू माझ्यासोबत आली नाही तर आत्महत्या करेन अशी धमकी त्या पोरीला दिली. आता तो जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल म्हणून ही पोरगी त्याच्यासोबत रिक्षामध्ये बसून थेट लॉजवर गेली. लॉजवर गेल्यानंतर दोघा जणांनी रूम बुक केली, रूमचा दरवाजा लावला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगरमधील सेवन हिल परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पण मात्र तो जो गुन्हा आहे तो पुंडलिक नगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे आणि त्यानुसार हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारी एक 17 वर्षाची पोरगी होती आणि त्या पोरीच्या पाठीमागं मुकुंदवाडीमध्ये राहणारा यश नावाचा एक 22 वर्षाचा पोरगा होता.
तो तिच्या मागं लागला होता, तिला पटवण्यासाठी प्रयत्न करत होता आणि अखेर त्यानं तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं आणि तो तिच्यासोबतच अशा पद्धतीनं बोलत होता. तिचा पाठलाग, पिछा करणं, तिला त्रास देणं हे त्यानं सुरू ठेवलेलं होतं. मग या संपूर्ण प्रकरणाची माहिती जेव्हा त्या पोरीच्या घरी समजली तेव्हा तिनं तिला तात्काळ थेट छत्रपती संभाजीनगरवरून पुण्याला त्या पोरीच्या मावशीच्या घरी पाठवलं आणि काही दिवस तिकडंच ठेवलं. मग तारीख आली 24 सप्टेंबर 2025ची. 24 सप्टेंबर 2025ला पुण्यावरून ती पुन्हा छत्रपती संभाजीनगरला आली. एक दिवस या ठिकाणी राहिली आणि मग जी घटना घडली ती तारीख होती 26 सप्टेंबर 2025ची. 26 सप्टेंबर 2025ला ती 17 वर्षाची पोरगी आणि तिची मावस बहीण या दोघीजणी सुतगिरणी परिसरामध्ये फिरायला आल्या, काहीतरी खरेदी करण्यासाठी आल्या. मग सुतगिरणी चौकामध्ये खरेदी करत असतानाच त्या ठिकाणी ते जे प्रियकर होता 22 वर्षाचा पोरग, ते सुतगिरणी चौकामध्ये आलं. पुन्हा या पोरीच्या मागं मागं फिरू लागलं, पाठलाग करू लागलं. अखेर त्यानं तिला एकांतात गाठलं, तिचा हात धरला आणि तिला म्हणला माझ्यासोबत चल, नाहीतर माझं एवढं बरं वाईट नाही. तेव्हा ज्या पोरीनं विरोध केला तेव्हा यानं तिच्या कानशिलात मारली, माझ्यासोबत चल नाही तर आत्महत्या करेन अशी धमकी त्या पोरीला दिली. आता त्या पोरीसोबत तिची मावस बहीण होती, ती सगळा प्रकार बघत होती, पण मात्र तरीसुद्धा तिच्या बोलण्याला हा घाबरला नाही आणि त्या पोरीला धमकी देऊन रिक्षामध्ये बसवलं आणि तिला घेऊन तो थेट सुतगिरणी चौकातून गजानन महाराज मंदिराजवळ गेला. रिक्षानं त्या ठिकाणी दोघंजणं पोहोचले, रिक्षामधून उतरले आणि जवळच्या सेवन हिल परिसरामधल्या एका लॉजवर गेले. आता लॉजवर त्यांनी रूम बुक केली आणि रूम बुक करून आतमध्ये प्रवेश केला, रूममध्ये गेले. इकडं त्या पोरीची जी मावस बहीण होती तिनं तोपर्यंत घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या मावशीला सांगितला, म्हणजे त्या पोरीच्या आईला सांगितला. आता पोरीच्या आईला माहिती मिळताच तिनं तात्काळ जवळच्या काही लोकांना बोलवलं आणि थेट सेवन हिलचा परिसर गाठलं. त्या ठिकाणी गाठल्यानंतर त्या सगळ्यांनी ज्या ठिकाणी ती पोरगी लॉजवर गेली त्या लॉजवर जाऊन त्यांनी धडक मारली आणि त्यांनी सगळं काही करण्याच्या आतच वेळीच प्रसंगी त्या ठिकाणी रूमचं दार वाजवलं आणि पोरीला त्या रूमच्या बाहेर काढलं आणि बाहेर काढून त्या ठिकाणी त्या पोरीला आणि त्या पोराला जाब विचारायला सुरुवात केली. तेव्हा तिथं मोठी गर्दी झाली, सगळीकडं गोंधळच पाहायला मिळाला. त्याच गोंधळामध्ये ते 22 वर्षाचं पोरगं त्या ठिकाणाहून निसटलं, फरार झालं, पळून गेलं. पण मात्र पळून गेल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये पुंडलिकनगरमध्ये पोहोचली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी सगळा तपास केला आणि त्या लॉजमध्ये त्या पोरीला आणि त्या पोरीला रूम दिल्यामुळं, त्या पोराचं वय 22 आहे पण मात्र त्या पोरीचं 17 वर्ष वय असूनसुद्धा त्या पोराला त्या ठिकाणी रूम दिल्यामुळं त्या ठिकाणचा जो वेटर आहे आणि जो चालक आहे त्याच्याविरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. आणि त्या दोघा जणांसह जे पोरगं त्या पोरीला लॉजवर घेऊन आलं होतं आणि तो तिला त्रास देत होतं. त्या पोराविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे आणि पोलीस त्याचा तपास घेत आहेत आणि त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करणार आहेत. बघा, सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. एकीकडं एकतर्फी प्रेमातून अशा घटना घडत आहेत, दुसरीकडं दोघांच्या प्रेमामधून कशा पद्धतीनं घडत आहेत. आजकाल प्रेम झालं की लॉजवर जाणं हेच आजकालच्या तरुण तरुणींना सोपं वाटतं आणि एकदा लॉजवर गेलं की मग एकमेकांना धोका देणं, एकमेकांसोबतचं नातं तोडणं आणि याच्यातून काहीतरी धक्कादायक घडणं असे प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. हे प्रकार नेमके कशामुळे वाढलेत, का वाढलेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये काय घडतंय, सोशल मीडियावर काय दिसतंय, त्याच्यामधून आपण सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे, हाच केवळ आपला यामागचा उद्देश आहे असं आम्ही तुम्हाला सांगतो.